जत बांधकाम उपविभागीय पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असणाऱ्या व्यक्तीचा कृष्णा नदीपात्रामध्ये मृतदेह आढळून आला. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 13 रोजी सकाळी 10च्या सुमारास सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास माहिती मिळाली की कृष्णा नदीपात्रात नवीन ब्रिजखाली मचा 1 नंबर पाण्याखाली पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्यास ही माहिती कळवली असता घटनास्थळी सांगली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमर मुजावर, भालचंद्र चव्हाण यांनी येऊन मृतदेहाची पाहणी करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने पाण्यातून बाहेर काढून सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती जत बांधकाम उपविभागीय पंचायत समिती जत कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होती. नोकरीस जतमध्ये राहत असताना मूळ हे इस्लामपूर येथील असून त्यांचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात पाण्यामध्ये मिळून आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. मयत व्यक्तीचे नाव अवधूत अशोक वडार, वय वर्ष 27 असे असून वडार यांच्या नातेवाईकांना माहिती मिळताच नातेवाईकांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे येऊन शहानिशा करून मृतदेहाची पाहणी केली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बरसगट्टी, सदाशिव भोसले, सौरभ पुकळे इत्यादींनी रेस्क्यू करून वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढला.